माऊली परदेशी, कोरेगाव. कोरेगाव आणि कोरेगाव. पडला पडला तरी पैसाच गावात झाला. ए परदेशी, लंगोट कुठं गेला तुझा? शबास शबास. हो, हेच वय असतंय घडण्याचं आणि घडविण्याचं. याच वयामध्ये कुस्तीचं बाळकडू पाजावं लागतं, तेव्हा लेकरं घडत असतात. वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षी जिजाऊ मातेने शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांवरती संस्कार केले. हातामध्ये पाचव्या सहाव्या वर्षी हातामध्ये तलवार दिली, बसायला घोडा दिला. एखाद्या आई म्हटले असते, जाऊ द्या, लेकरू छोटा आहे, पडलं जडलं हाताला लागायला, पायाला लागायचं, हाताला लागायचं, पाय मोडायचा, हात मोडायचा. सलमान शेख आंबी जळगाव विरुद्ध निलेश गोयकर, गोयकरवाडी. शबास. गोयकरवाडीकर लंगोट कुठे गेला? चड्डी पकडायची नाही, त्याला लंगोट आहे, त्याचा लंगोट अजिबात पकडू नग. पलीकड दोन अचानक पैलवान लढाई लागलेले आहे. शबास. हे कोरेगाव म्हणजे पैलवानांचं गाव आहे. अख्ख्या महाराष्ट्राच्या परिचित असलेलं गाव म्हणजे कोरेगाव, ज्या गावाची महाराष्ट्रामध्ये पैलवानचं गाव म्हणून ओळख आहे. कित्येक नावं सांगता येते. संघर्ष पोलीस मित्र संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष भरत शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली राजकीय, धार्मिक, सामाजिक क्षेत्रात नाव कमवलेले संघटना म्हणजे संघर्ष पोलीस मित्र इथं उपस्थित आहेत. आपले स्वागत आहे.